आज तिरंगा हर घर स्वच्छता मोहीम दोन हजार पंचवीस अंतर्गत आपल्या बांबवडे गावामध्ये जे विद्यार्थी आहेत ते गावातीलच आहेत, गावामध्येच राहतात. त्या विद्यार्थ्यांना कचरा वर्गीकरण कसं असावं याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. त्या ठिकाणी आपल्या शाळेचे दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे आपले अध्यापक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी मी तुम्हाला स्वच्छता आणि आपण कचरा वर्गीकरण कशा पद्धतीने करतो याबाबत तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की आपल्या घरामध्ये आपण कचरा कुंड्यासाठी किती कुंड्या दिलेल्या आहेत. घरामध्ये किती आहेत कुंड्या? एक का दोन? एक का दोन? दोन किती जणांकडे आहे? वर हात करा. घ्या. ठीक. ओला कचरा म्हणजे काय, कोण सांगू शकतोय? ओला कचरा. अजून अजून काय असतं ओल्या कचऱ्यामध्ये? आईने निवडलेला भाजीपाला असतो की नाही? अजून काय असतंय? गवत, राईट. अजून? बर, अजून साली. तुमच्यापैकी कोण सांगणार आहे मुलींनो?
संजीला उभं राहून सांग. सांगतीस? सांग.
हा, ते कशामध्ये येतो? चॉकलेटचा कागद तुम्ही काढला तो कशामध्ये येतो? ओला आहे का सुका? ओला आहे का सुका? हा. प्लॅस्टिक कशामध्ये येतं? आणि गवत, आंब्याची साल. आता तुमच्याकडे घंटागाडी येते की नाही? मग त्याच्यामध्ये तुम्ही कचरा ओला आणि सुका एकत्र टाकता का वेगवेगळा टाकता? कसं टाकता? मोठ्याने सांगा. हा, ओला कचरा वेगळा टाकता, सुका कचरा वेगळा टाकता का एकत्र करून टाकता? ठीक. अरे आवाज लय बारीक आला, खरं सांगा
मोठ्यानं बोला की रे.
तर मोठ्याने द्या जरा.
कसं टाकता? वेगळं वेगळं टाकता ना? हा, तर आपल्याला सगळ्यांना त्याबद्दल धन्यवाद. सगळे मुलं चांगले आहेत, चांगलं हे करतात. आपण आपल्या आईवडिलांना आता सांगायचं, दर शनिवारी आपल्या गावामधून गाडी प्लॅस्टिकचा कचरा गोळा करण्यासाठी येणार आहे. आठवडाभराचा सगळा कचरा तुमचा असेल, घरातला असेल, तो काय करायचा? प्लॅस्टिकच्या कचरा कुंडीमध्ये साठवायचा आणि तो फक्त शनिवारी द्यायचा. लक्षात राहिला? आपला प्लॅस्टिकचा कचरा कधी द्यायचा आहे? कधी? प्रत्येक प्रत्येक आठवड्याच्या शनिवारी. बर, ठीक आहे.
मोठ्याने बोलायचंय.
तुम्हाला काही शंका आहे का याच्यामध्ये? हा, आज तारीख किती आहे? हा, आज तुम्ही काय काय केलं?
मोठ्याने बोला. कुठे केली? तुम्हाला आनंद झाला का वाईट वाटलं? कशामुळं
आणि काय केलं रे आता उपक्रम दुसरा कुठला केला? सांगायचं.
केलं? ठीक. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा चांगलं खूप खूप अभिनंदन. अशीच प्रगती करा. शाळेतले सांगितलेल्या सूचना व्यवस्थित पाळा. घरामध्ये पण आईवडिलांना त्रास न देता अभ्यास व्यवस्थित करा. शाळेत वेळेवर या. गैरहजेरीचं प्रमाण कमी ठेवा. काय आणि धन्यवाद तुम्हाला. सगळ्या कार्यक्रम उपक्रम व्यवस्थित पार पाडा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.